नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सगळ्यात आधी हा व्हिडिओ पहा.
अभी हम लोग गए थे ट्रांसपोर्ट कमिश्नर ऑफिस में, एडिशनल ट्रांसपोर्ट कमिश्नर जी के साथ और उनके कुछ अधिकारियों के साथ हमारा अभी मीटिंग हुआ. उस मीटिंग में हमने हमारे सब मुद्दे रखे और जो मुद्दे इनके हाथ में है, क्या झालं, जो मुद्दे इनके हाथ में है वो मुद्दों पे अभी बात हुई. जो ट्रांसपोर्ट कमिश्नर ऑफिस के अधिकारी है ना, उनके हाथ में जो मुद्दे है उधर अभी ज्यादा उसके ऊपर बहस हो गई. उन्होंने दो प्रमुख मुद्दों पे बात की. एक तो बाइक टैक्सी का मुद्दा, उन्होंने बोला कि हमने अभी छह एफ I R, चार एफ I R किए हैं और और छह एफ I R हो गए. तो उन्होंने आता सगळ्यांना येतोय, सगळ्यांना तिकडे शेवटपर्यंत. तो बाइक टैक्सी के ऊपर चार एफ I R हो चुके हैं. उन्होंने भी चेक किया, काफी एरिया से बाइक टैक्सी, काफी नहीं मतलब जितना भी उन्होंने चेक किया, पूरे बाइक टैक्सी अभी फिलहाल बंद है पूरे महाराष्ट्र में और पूरे मुंबई में. अगर आपको किधर भी बाइक टैक्सी मिलता है तो आप हमें बताओ, ऐसे उनका बोलना है, हम और एक एफ I R डाल देंगे. तो सब जगह पे बाइक टैक्सी बंद है क्या अभी? चालू है क्या? वो हम चेक करेंगे और उनको बताएंगे, चेक करेंगे. दूसरी बात है, जो हमारा पहला मुद्दा है जो हमारे रेट के बारे में है, तो हमने उनको बोला कि हमको अभी जो आर टी ओ का रेट है वो रेट मिलना ही चाहिए, उसके अलावा कोई भी रेट नहीं चलेगा. उन्होंने उसके ऊपर कुछ बहस की, डिटेल में क्या बहस की ये मेरे भाई लोग जो वहां पे थे वो बताएंगे. इंपॉर्टेंट मुद्दा ऐसे है कि हमने उनको, उनका बोलना है कि हमने अभी तक एग्रीगेटर पॉलिसी नहीं बनाया, तो मैंने बोला गलती आपका है, हमारा गलती नहीं है. आपने पांच साल टाइम पास किया, आप अधिकारियों ने काम नहीं किया, गलती हमारा नहीं है, हमको हमारे रेट मिलने चाहिए. तो ये एक मुद्दा है. तो मंगलवार को उन्होंने मीटिंग रखी है ओला उबेर रैपिडो और सब अधिकारियों की. पंद्रह लोगों ने अर्जी दी है इसके लिए, किसके लिए? एप्लीकेशन के लिए. तो उन्होंने मंगलवार को मीटिंग रखी है, तो वो बोलेंगे मंगलवार को फैसला सुनाएंगे मीटिंग होने के बाद, ये उनका कहना है. हम लोग इस बात पे ठाम है कि जब तक रेट बढ़ेगा नहीं तब तक यहां से हिलेंगे ये सब बात, ये चीज पे सब लोग रेडी है. दूसरा एक इंपॉर्टेंट मुद्दा है कि आज के तारीख में इन कंपनियों के पास एग्रीगेटर लाइसेंस नहीं है, तो वैसे भी मोटर व्हीकल एक्ट उन्नीस सौ अट्ठासी नाइनटीन एटी एट के सेक्शन तिरानवे और सेक्शन एक सौ तिरानवे के तहत ओला उबेर रैपिडो को और किसी भी ऐप कंपनी को एग्रीगेटर जो खुद को बोलते हैं उनको महाराष्ट्र में काम करने के लिए कायदेशीर परमिशन नहीं है.
अगर कोई उस कंपनियों पे काम करता है तो उसको एक लाख साठ हजार रुपए का जुर्माना है. उस तरह से देखा जाए तो जो हम लोग ये कैब कंपनी ये कैब कंपनियों का काम बंद कर रहे हैं, जो हमने बंद किया है वो कायदेशीर बंद है और मेरे ख्याल से ये पहला बंद है जो कायदेशीर है. तो जो हम काम कर रहे हैं वो लीगल काम कर रहे हैं, किसी को डरने की जरूरत नहीं. मैंने ये सब फेसबुक पे डाला हुआ है, सुबह जो मैंने लेटर डाला उसमें उसके बारे में हमने इनको भी अवगत किया, एडिशनल कमिश्नर को. उन्होंने भी ये बोला कि हाँ आप बोल रहे हो सही हो, अभी इन कंपनियों को काम करने की अनुमति नहीं है हमारी ओर से. तो जो हम बंद कर रहे हैं हम सही कर रहे हैं, उनका काम वो नहीं कर रहे इसलिए हम उनका काम कर रहे हैं. सही बात है. तो आज से हम सब आरटीओ के अधिकारी हैं, क्योंकि वो उनका काम नहीं कर रहे, हम उनका काम कर रहे हैं. हमको गाड़ियां रोक के बंद करने का अधिकार है. तो आप सब जो बाइक टैक्सी बंद कर रहे हो, सॉरी, जो आप सब ओला उबेर के कैब्स और रिक्शा बंद कर रहे हो, वो बंद करने का हमको अधिकार है.
आता हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर मला बोलायला जास्त चान्स नाही का तर अं, प्रत्येकाची ही स्वतःची मर्जी असू शकते, पण तुम्हाला मी काही स्क्रीनशॉट दाखवतो, याच्यावरून तुम्ही परिस्थितीची गांभीर्यता लक्षात घ्या. आता विषय काय आहे, तुम्ही हे सगळे स्क्रीनशॉट पहा आणि हे स्क्रीनशॉट हे असं म्हणजे फार जुने नाही आहेत, मार्च, एप्रिल, मे या महिन्यामध्ये घेतलेले स्क्रीनशॉट आहेत. आणि हे सगळ्यांना माहीत आहे, हे ह्या ट्रिपा मारायच्या वेळेस काय वाटत होतं आपल्याला, ज्यावेळेस ह्या वर्षीचा उन्हाळा किती स्ट्रॉंग कडक होता आणि त्यावेळेस कंपनी आपल्याला असा रेट देत होती. तर या गोष्टीचा आपण बारीक विचार केला पाहिजे. आता बघा ना, आता ही ट्रिप कितीची आहे, एक मिनिट. दोनशे अठ्ठ्याण्णव रुपयाची ट्रिप आहे, त्याच्यामधून पण पाच टक्के जीएसटी कट होणार. नऊ किलोमीटर पिकअप आणि पंचवीस नाही पंचवीस नाही ते दाखवते पंचवीस, पण पंचवीस पॉईंट नऊ म्हणजे सव्वीस किलोमीटरची ट्रिप आहे ही. एक दोन किलोमीटर उबर आणि ओला दोन्ही पण म्हणजे एक दोन पॉईंटनी उबर आणि ओला दोन्ही पण कमीच पकडतात ती कमी लांबीची ट्रिप दिसायला साठी, पण सव्वीस किलोमीटरची ट्रिप आहे ती. तर ही ट्रिप तुम्ही विचार करा ना, दोनशे सत्त्याण्णव रुपयाची परवडते का, बारीक विचार करा. आणि मित्रांनो, कसं आहे की बा हे ट्रिपा आपल्या बरेच दिवस आपण मारत होतो, तर हा रेट कोणत्याच अँगलने परवडत नाही. हे आता पाऊस पाऊस ज्या वेळेस पडायला लागल्यापासून जरा बरा रेट मिळायला लागला. ते पण का मिळायला लागला का तर उबरनी काय केलं की रिक्षा टॅक्सीवाल्यांसोबत रिक्षावाल्यांचे पण रेट कमी केले आणि रिक्षावाल्यांचे ज्यावेळेस रेट कमी केले त्यावेळेस रिक्षावाल्यांनी ओनली मीटर ही मोहीम राबवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांची ती मोहीम सक्सेसफुली राबवली. त्याच्यामुळं ती मोहीम टॅ कॅबमध्ये सुद्धा काही प्रमाणात राबवली गेली, जी काही प्रमाणात सक्सेस सुद्धा झाली. शंभर टक्के सक्सेस अशी झाली अशी म्हणू शकत नाही आपण, पण ज्यावेळेस ओनली मीटर ही मोहीम राबवण्याचा प्रयत्न केला गेला त्यावेळेसच थोडेफार रेट चांगले होण्यात म्हणजे चांगले झाले असे म्हणू शकतो आपण. असे म्हणावं असे झाले नाही, पण नक्की फरक पडला. का तर हे जे रेट ह्या स्क्रीनशॉटमध्ये दिसत आहेत ना ते आठ रुपये, नऊ रुपये किंवा दहा रुपये आहेत. आणि या रेटमध्ये आपण उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस एसी फुल करावा लागत होता त्यावेळेस गाड्या चालवत होतो, त्यावेळेस बारीक विचार करा मित्रांनो, आपल्याला किती पैसे राहत होते आणि त्यावेळेस आपली मनस्थिती काय होती. आणि काय आहे ना की बा ही एकदा आंदोलन मोडलं ना तर परत अशी एकता होऊ शकत नाही. कंपन्यांना माहिती, आपल्याला माहिती, तुम्हाला सगळं माहिती. कसे ह्या वेळेस सगळे लोक साथ देत आहेत तर नक्की साथ द्या असंच मी आवाहन करतो. का तर हे जे रेट मिळत आहेत ना, आता हे आंदोलन जर मोडलं ना तर कंपन्यांना चांगलं कळणार आहे की बा यांच्यात परत काय स्ट्राईक होत नाही. कंपनी कितीही थर्ड तिसऱ्या स्टेपला जाऊ शकतात. त्याच्यामुळं ह्या स्क्रीनशॉटचा बारीक अंदाज घ्या मित्रांनो, बारीक डोळे मोठे करून बघा की बा ह्याच्यात किलोमीटर किती दिसतंय, पैसे किती दिसतायत आणि अंतर किती आहे. म्हणजे कसं आहे की बुवा जरा बारीक मनातून विचार करा की बुवा हे दिवस आपण पाहिलेले आहेत आणि हे दिवस परत येऊ शकतात. जर काही आपली एकी झाली नाही तर हे दिवस येऊ शकतात. आपलं हातातोंडाशी घास आलेला आहे तो निघून जाण्याची जास्त शक्यता दिसते. तर एकत्र राहा, मंगळवारपर्यंत वाट पहा. आपण आठ लाखाची वा गाडी वापरतो तर आपली इतकी बी फार बिकट परिस्थिती नसते की बा संध्याकाळी जेवायचंच प्रॉब्लेम आहे. कुणीही सहज एका हप्त्यापुरते पैसे ऍडजस्ट करू शकतो. आता मी पण गाडी चालवतो, माझे सगळे मित्र गाडी चालवतात, तर असं नाही की बुवा असं ऍडजस्टच होणार नाहीत. उद्या समजा तुमची गाडी ठोकली किंवा उद्या अचानक लॉकडाऊन पडलं तर अशा गोष्टीला सांगून येत नसतात. त्यावेळेस आपण कुठून ना कुठून पैसे ऍडजस्टच करतो ना. तर असं हे स्वतःची लढाई आहे असं समजून गाड्या बंद ठेवा मित्रांनो. शेवट मी एवढंच अपेक्षा ठेवतो की बुवा तुम्ही सहकार्य कराल. का तर या स्क्रीनशॉटचा तुम्ही बारीक अभ्यास करा. आणि कसं आहे की बा ओला आणि उबेरनी आता सध्या मार्केटमध्ये काय परिस्थिती आणलेली आहे याची तुम्हाला चांगली जाणीव आहे आणि कस्टमर आपल्याला किती इज्जत देतं याची पण तुम्हाला चांगली जाणीव आहे. त्या मागच्या गोष्टी चांगल्या आठवा आणि गाडी बंद ठेवा, एवढंच अपेक्षा ठेवतो मी. आता विषय काय आहे की बा कसं आहे की आता आतापर्यंत चार दिवस झालं गाड्या बंद आहेत आणि अजून मंगळवारपर्यंत म्हणजे अजून तीन चार दिवस आहे. पण आता हे कसं आहे की जर तुम्ही मनापासून ठरवलं तरच बंद होऊ शकतं, नाही तर कसं आहे, आज बऱ्याच लोकांचा ग्रुपला चर्चा मी पाहिली की बा आमचे हप्ते आले, लेकरा बाळांचं काय होणार. तर कसं आहे की बा मनातून ठरवलं तर हे शक्य होऊ शकतं. इतकं पण अवघड नाही, पंधरा दिवसात गाडीचा हप्ता कव्हर होतो. आणि केशव सरांना पण या गोष्टीची जाणीव आहे की आपण किती दिवस कॅब ड्रायव्हर्सना थांबवून ठेवलेलं आहे. आणि असं नाही की बाबा रिक्षा ड्रायव्हर चालू येतं आणि कॅब चालू येतं, रिक्षा चालू आहेत, पण त्यांना सुद्धा केशव सरांनी आव्हान केलेलं आहे. माझी या व्हिडिओतर्फे रिक्षावाल्यांना सुद्धा विनंती राहील की तुम्ही तुमच्यासाठी सुद्धा बाईक टॅक्सी हे फार मोठं संकट आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा सहकार्य केलं पाहिजे. आणि तुम्ही आपल्या या आंदोलनाचा बऱ्यापैकी इम्पॅक्ट दिसत आहे मित्रांनो. तुम्ही सीएनजी पंपावर सकाळ संध्याकाळ जाऊन बघा किती किती लाईनी लागायच्या. आता सीएनजी पंप दुपारी मी सीएनजी भरायला गेलो तर सगळा पंप मोकळाच होता. याचा सरळ सरळ अर्थ हाच होतो, कॅब अर्धा अर्धा तास एक एक तास असाइन होत नाही. याचा सरळ सरळ अर्थ हाच आहे की बुवा आपल्याला नव्याण्णव टक्के समर्थन करत आहेत लोक, ठराविक काही रिक्षावाले आणि पॉइंटमध्ये कॅबवाले समर्थन करत नाहीत. त्या गोष्टीने आपल्याला काहीच फरक पडत नाही मित्रांनो. अपेक्षा आहे की मंगळवारपर्यंत तुम्ही सगळे सहकार्य कराल एवढं सांगतो. उन्हाळ्याचा दिवस, एकशे सत्तर रुपयाची ट्रिप आणि पंधरा रुपया पंधरा किलोमीटरची असेल, तीन वर एसी, ट्रॅफिक, या सगळ्या गोष्टी जरा डोक्यात आणा मित्रांनो. कसं आहे ना, ही वेळ गेलेली परत, ही वेळ एकदा होऊन गेली ना परत येणार नाही, त्याच्यामुळं बारीक विचार करा. बऱ्याच लोकांना या गोष्टीचं गांभीर्य आहे की आपण कोणत्या गोष्टीसाठी लढत आहे, पण आपला रेट जो हक्काचा रेट आहे तो मिळणं किती गरजेचं आहे याचा पण जरा बारीक विचार करा. सीएनजीच्या लाईनी दिवसेंदिवस वाढत चालल्यात. <laughs> उद्या जर पेट्रोलवर गाडी चालवायची वेळ आली तर आपण चालवू शकत नाही का, तर बारीक विचार करा या गोष्टीचा. जे लोक नवीन मार्केटमध्ये आलेत ना त्या लोकांना या गोष्टीचा अंदाजच नाही की पहिला रेट किती मिळत होता आणि आता का, का कशा प्रकारे लोक लोकांची पिळवणूक सुरू आहे. त्याच्यामुळं बारीक विचार करा मित्रांनो. कसं आहे की बुवा तुम्हाला मनातून वाटलं पाहिजे गाडी बंद ठेवायची, नाहीतर आता काय जास्त बोलायला मला चान्स नाही, पण तुम्ही समजदार आहात. आणि जो माणूस आपल्यासाठी उपाशी राहिलेला आहे तिथं त्या माणसाची गाडी नाही, पर्सनल काही स्वार्थ नाही, फक्त आपल्यासाठी तो माणूस उपाशी राहिलेला आहे. तर आपल्याला फक्त गाड्या बंद ठेवून समर्थन द्यायचं आहे. तो माणूस आपल्यासाठी उपाशी आहे तिथं, आपल्याला फक्त गाड्या बंद ठेवायच्या आहेत, या गोष्टीची पण जाणीव ठेवा. ओके, धन्यवाद.
कानूनी दृष्टि से जो भी हम कर रहे हैं वो सही कर रहे हैं.